शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न असा आहे की कापसाचे जे सध्या बाजारभाव आहे याच्यामध्ये अजून वाढ होणार की नाही, वाढणार तर कुठपर्यंत जाणार आणि कशी परिस्थिती आहे, कापूस विकावा की ठेवावा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपला असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण विश्लेषण आपण सांगणार आहोत. तत्पूर्वी विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, महाराष्ट्र हे भारतातील प्रमुख कापूस उत्पादक राज्यापैकी एक आहे. राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या उपजीविकेचा कापूस हे मुख्य आधार असल्याने बाजारपेठेतील दरामधील चढ उतारावर शेतकऱ्यांचे आणि गुंतवणूकदारांचे बारकाईने लक्ष असते. नोव्हेंबर महिन्यात कापूस हंगाम सुरू असल्याने राज्यातील विविध बाजार समितीमध्ये कापसाची मोठ्या प्रमाणावर आवक होत आहे. 15 नोव्हेंबर 2025 रोजीच्या कापूस बाजारपेठेतील स्थितीचा आणि प्रमुख बाजार समितीतील दराचा सविस्तर आढावा खालीलप्रमाणे आहे. मित्रांनो, 15 नोव्हेंबरपर्यंतचे जे कापसाचे बाजारभाव आहे याचा जर आढावा आपण थोडक्यात जर घेतला तर सावनेरमध्ये बघा जास्तीत जास्त 6775 आहे, कोपर्णामध्ये 6600, मानवत येथे 7150 आहे, सिंधी सेलू 7150 आहे, पुलगाव 6900 रुपयापर्यंत आहे, अकोल्यात सर्वोच्च भाव 7737पर्यंत आहे, तर भद्रावती या ठिकाणी मित्रांनो 7200 रुपयापर्यंत हा जास्तीत जास्त भाव आहे. आवकचा विचार केला तर सावनेर येथे सर्वाधिक आवक सावनेर येथे झालेली आहे 2000 क्विंटलची, कोपर्णा येथे 1380, मानवत येथे 600 क्विंटलची आवक आहे, मग बाकी ठिकाणी कमी थोडी आवक आहे. आता विचार जर केला तर बाजारभावाच्या बाबतीत राज्यातील विविध बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 5800 ते 7737 या दरम्यान व्यवहार झाले. उच्च दर्जाच्या लांब स्टेपल आणि लोकल कापसाला बाजारात चांगले दर मिळत आहे. प्रमुख बाजार समितीचे विश्लेषण केले तर अकोल्यात सर्वोच्च दर आहे. अकोला बाजार समितीने सर्वात जास्त दर नोंदवून अव्वल कामगिरी केली. लोकल जातीच्या कापसाला प्रति क्विंटल 7737चा सर्वोच्च दर मिळाला. आवक केवळ 127 क्विंटल असली तरी कापसाची उत्तम गुणवत्ता आणि मागणीमुळे हा उच्च दर साधता आला. त्यानंतर मानवत आणि सिंधी सेलूमध्ये दर एका स्थिर आहे, उच्च दर. मानवत बाजार समितीत 600 क्विंटल आवक झाली आणि दर 7050 ते 7220 या उच्च मर्यादेत राहिले. परभणी जिल्ह्यातील या प्रमुख बाजारपेठेत सर्वसाधारण दर 7150 राहिला. सिंधी सेलू येथे लांब स्टेपल कापसाची 600 क्विंटल आवक होऊन दर 6800 रुपये ते 7240 या दरम्यान राहिले. सर्वसाधारण दर 7150 नोंदवला गेला. आता सावनेर आणि कोपर्णा येथे मोठी आवक झालेली आहे. सावनेर बाजार समितीमध्ये 2000 क्विंटल इतकी मोठी आवक असून दरामध्ये स्थिरता दिसून आली. सर्वसाधारण दर 6775च्या आसपास राहिला. कोपरणा बाजार समितीत 1380 क्विंटल लोकल कापसाची आवक झाली. सर्वसाधारण दर 6600 असा नोंदवला गेला. मोठ्या आवकेमुळे थोडा दबाव निर्माण झालेला आहे. आता शेतकऱ्यांसाठी पुढील दिशा काय? मागील 3 दिवसात 13 ते 15 नोव्हेंबर बाजारभावामध्ये उल्लेखनीय स्थिरता दिसून आली. विशेषतः अमरावती आणि सावनेर येथे दर 6775च्या आसपास स्थिर आहे, तर अकोला आणि मनवत येथे उच्च दर कायम आहे. पुढील काही आठवड्यामध्ये कापूस हंगामाची शेगे लागण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले उत्पादन विकताना बाजारभावाचे नियमित निरीक्षण करणे आवश्यक आहे. उत्तम गुणवत्तेचा कापूस तयार करण्यावर लक्ष केंद्रित केल्यास चांगले दर मिळणे शक्य आहे. सरकारी यंत्रणांनी किमान आधारभूत मूल्य MSP प्रभावीपणे लागू करून शेतकऱ्यांचे हित जपले पाहिजे. तसेच बाजारपेठेतील अनावश्यक चढउतार टाळण्यासाठी नियमन केले पाहिजे. शेतकऱ्यांनी बाजाराचा अभ्यास करून त्या ठिकाणी विक्री करावा, कापसाचा दर्जा चांगला ठेवावा. वरोरा शेगाव येथे पहा मित्रांनो, 99 क्विंटल आवक जास्तीत जास्त 7000चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो भिवापूर येथे 428 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 6860 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा 7150 जास्तीत जास्त भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा झाल्यानंतर आता आपण राहिलेल्या माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. या व्हिडिओसाठी इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.